बाबा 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 लयच आज कामाचा गडी झालाय गडी. आज कुठं डावरा नाही का मग? आज लय आज लय सुधारलंय काम.
हा काम होय, काम करा लागतंय, कामाशिवाय पर्याय आहे का माणसाला?
हा? बघ असं असं जर काम केलं रोज नाही हो तर किती पिकल शेत आपलं बघ बरं.
हा
हा
आज आमच्या आधी आला तुम्ही का हाय हा?
आयतन झालंय लय मोठं, म्हणलं चला आता बाया पुरी काय बघा ना गेल्या तर आम्हाला तरी बघा लागेल की. हा
मग गड्याचं काम गड्यानंच करायचं. असं जर केलं तर किती आपलं रान पिकल सांग.
अहो आई, ह्यांचं आज दुसरंच काहीतरी आहे तेव्हा आज एवढ्या लवकर आले तर.
मेहनत होय.
काय नाही बाई, आता तुम्ही घरी गोदड्या घेऊन झोपायल्यावर आम्ही काय करावं मग?
नाही नाही, तुमच्या मनात आज दुसरंच काहीतरी आहे.
आम्हाला तर बघाच लागेल की.
खरं खरं सांगा, आज कसं काय एवढ्या लवकर आमच्या आधी आला
नाही
कुठं काय नाही बाई, काय असणार आमचं?
रानात?
नाही साहेबाला म्हणलं असं मी अं, थोडं काम करून येतो लवकर. आपल्याला सांगितलंच नाही त्यानं काही.
होय होय. नाही बाबा, मला सगळं माहित आहे ह्यांचं.
हा हा.
काय माहिती आहे का तुला?
कसं काय एवढ्या लवकर आला सांगा
आता यायचं नाही का रानात बी, कामाला बी नका खायचं?
आमच्या आधी?
हा
बरं झालं बाई, येऊ दे. बरं झालं की काम करायला मनानं तरी रोज आपण त्याला बोलत आहोत.
करा करा सगळं ऐकून दाबा ते आल्याला मध्ये
हा
आणि आता तुम्ही घरी जाऊन झोपा लागला खुशाल, सासू सुना बदगे घेऊन झोपायला.
त्याच्याशिवाय काहीच नाही.
सासू तरी जरा लाज का या, पण सुनबाई तर गोदडे घेऊन झोपाली घरात.
होय होय होय, कवा बघितलं माझं गोधड्या घेऊन झोपल्याला?
काल काल बघितलं की आम्ही तुमचं.
काय बघितलं की मा माझ्या आज आमच्या आधी येऊन आम्हाला सांगायला तर.
हा
आज त्याला लय बोलणं येईल ग, आज त्यांना काम करायला की.
हा, म्हणून तर म्हणलं की
हा चला लवकर लागा कामाला. एक कांद्याची रोप आले काढायला, इथं वापे करायची, ती खांदा चालू करते दोघी जण तिथं खांदा वाप
काय आता स- आम्हाला सुट्टी दे ना आज.
आज आम्ही आमची सुट्टी आहे आज, आज तुम्ही कामाला.
सुट्टी फिटी काय नाही, ती घ्या वापे करा तिथं.
हा हा, आज आम्ही काय आणलं बी नाही.
कांद्याचं रोप पिवळं पळायला रोप सगळं ती लावायचे पटपट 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 सगळं.
अरे रोज आम्ही काम कर.
तुम्हाला कुठे जायचंय?
हा
तुम्हाला कुठे जायचंय? आम्हाला वापे करायला हो.
मी आलो जरा, मला जरा बाहेर जाऊन यायचंय.
बर म्हणलंच होत.
हा तरी म्हणलं बघा बरं आई, उगाचच एवढ्या लवकर कोण कामाला येईल हो?
हा तरी म्हणलंच मी काहीतरी हाय ह्याच काहीतरी.
आलो आलो, थोडं काम आहे माझं,
हा
काय काम आहे की लगेचच काम आहे काम आहे.
थोडं काम झालं की आलो लगेच वापस. तर वापे करून घ्या तुम्ही.
तुम्ही घ्या द्या वापे करून आम्हाला, आज आमची सुट्टी आहे. मी तर काय हात लावणार नाही हा कोणत्या कामाला.
का ग
नाही हा, तुम्ही करायला की आज मी कशाला करू?
मी करायला मग का तुम्हाला करायचं नाही काय?
नाही मी तर नाही करणार.
वापे तयार करून घ्या, मी आलो तोवर माझी मी लावतो पुन्हा, तुम्ही नुसते वापे तयार करून घ्या.
हा कुठे जायला तुम्ही?
अगं आलो लगेच, आंबो जाऊन येते मला जरा.
हा बघा बाई, हो का ह्यांचं.
आलंच म्हणताय ग, आलंच म्हणतोय आपल्याला हे करतोय सारखं आलंच म्हणतोय. कुठं जाऊन येत आहे की कुठं नाही की कुठं जाऊन तिथं बसत चौकात बसून येत असेल आपलं.
धर ये लवकर धर, मी आलो जवळ. जेवण केलं ना तुम्ही, दा मस्त दाबून आला असताना.
सकाळ सकाळ खाऊन आला की मला म्हणायला का जेवण केलं नाही.
धरा हे एवढा चोपा आणि तिकडे वापे करा. हे थोडं रोप लावून टाकू उद्याच्याला, लय मोठं दाटण झाली रोपाची, मोठं होले.
हा बघा आई, हात काम केलं नाही की निघाले हो का?
पिवळं पडायला सगळं रोप ही.
झालं तसंच आहे त्याचं ग, काय करावं?
तुम्ही हे करा आपलं, लागा कामाला तिथं खंदून घ्या सगळं.
हा ते कर की तेवढा तेवढा ढेरा तरी घे की मग तेवढा मधी घे बरं.
निघाले लगे.
लगेच निघाला, अर्धच केलं काम.
ही आली की रामकटिवणी बाई, हिला सांग की तुला
कशाला मला येत आहे का मध्ये दाबायला?
दाब दाब.
फक फक फकडी तरी तुझं नड असं असा करून टाकी तिला.
ते ढेला दाब का जरा. किती आलंय ते मध्ये सगळं. तेव्हापासून म्हणाले उरसात उरसा हाय तर दाब बाबा दाब बाबा. आज बरं त्याला मनानच बोललं या.
उह! उह! झालं का?
<laughs>
उह!
हा ते तेवढा ढेला घ्या आता, तेवढा कसा तरी येडा वाकडा घ्या. लय काम तुमचं हाय आज झालंय, लय काम झालंय, लय बहादुरकी मिळवायला. तुम्हाला वाटायला आज आम्ही काय हे केलंय की काय नाही की काम. बघा ते कसं पालत पडलंय बघा.
थोडे थोडे दाबला असतं तर कायला आज एवढा जोर लावा लागला असता.
कापून काढला, कापून काढायला लागते त्याला, लय जोर लागला.
बघते बघ असं आहे.
झालं.
चला लवकर वापे बिपे करून घ्या, मी आलो जेवण करू. वापे करून घ्या तेवढे, मी आलो जेवण करू.
जेवण करून येत जा की बाबा.